AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्व तर यावर्षी आपण आलो होतो नांदेड उत्सव मेला 2025. तर तुम्ही मागचा बॅकग्राऊंड बघू शकतात. एक नंबर यावर्षीचा उत्सव मेला होणार आहे नांदेडमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघूयात आपण नांदेडच्या 2025च्या उत्सव मेल्यामध्ये काय काय पाहायला भेटते यावर्षी. न्यूयॉर्क सिटी असं स्पेशल फोटो सेक्शन बनवलेलं आहे त्यांनी, अतिशय सुंदर आहे ते. आपण रील्स बघितलं असेल भरपूर. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात नांदेडच्या 2025च्या उत्सव मेल्यामध्ये काय काय पाहायला भेटतं आपल्याला. चला मग. तर बघू शकतात मित्रांनो, आज आहे पहिला दिवस नांदेड उत्सव मेल्याचा. तर सध्याला आज पहिला दिवस असल्यामुळे जास्त काही गर्दी नाही, पण आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून नांदेडमधले जेवढे पण पब्लिक आहे त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ जाईल आणि जेणेकरून हळूहळू इथे लोकसंख्या वाढायला सुरुवात होईल. तर बघू शकतात, आज पहिलाच दिवस आहे, तर जास्त काही रिस्पॉन्स नाही आहे. हळूहळू वाढेल. तब्बल 2 महिने हा उत्सव मेला राहणार आहे नांदेडमध्ये. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. बघूयात अजून आपल्याला काय काय पाहायला भेटतं, काय काय यावर्षी. तरी बघू शकतात खाण्यासाठी वगैरे वैभव चाट कॉर्नर. तर हे पण बघू शकतात, हे खूप डेंजर असतं. ज्यांच्याने सहन होतं त्यांनीच याच्यामध्ये बसण्याचा प्रयत्न करावा. आणि हे सुद्धा तर हे बघू शकतात रंगीला फ्रूट चाट. तर अजून ओपन झालं नाही. आज पहिला दिवस असल्यामुळे जास्त दुकानं सुद्धा ओपन झालेली नाहीत अजून. हे बघू शकतात पाण्याची बॉटल वगैरे. तर हे सुद्धा पोटॅटो चिप्स बघू शकतात, अजून चालू झालं नाही. आज पहिला दिवस असल्यामुळे बरेच शॉप बंद आहेत अजून. तर बघूत अजून पुढं काय काय. चला तिकडे जाऊयात. तर हे बघू शकतात जम्पिंगचं लहान लेकरांसाठी, जे 10 वर्षाच्या खालचे असतात, पण सध्या एक पण लेकरू नाही कारण आज पहिला दिवस आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण उत्सव मेला दाखवण्याचा प्रयत्न करेल की काय काय यावर्षी. तर पहिल्याच दिवशी बघू शकतात सगळ्यांचे एक्सप्रेशन.
ओके, तर हे बघू शकतात लहान लेकरांसाठी झुकझुक गाडी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मस्तपैकी लहान लेकरांसाठी, दरवर्षीच लहान लेकरांसाठी स्पेशल असती झुकझुक गाडी. या वर्षी सुद्धा आहे मस्तपैकी. तर नक्की नक्की ज्यांचे ज्यांचे लहान लेकरं आहेत त्यांनी नक्की एकदा उत्सव मेलेल्या नांदेडच्या व्हिजिट द्या. बघूयात अजून पुढे काय काय लहान लेकरांसाठी. तर बघू शकतात, हे सुद्धा लहान लेकरांसाठीच आहे, जे 10 वर्षाच्या खालचे असतात त्यांच्यासाठी स्पेशल. यामध्ये मस्त लहान लेकरं वरून खाली खेळत असतात. तर हे सुद्धा मस्त आहे, एकदम छान, एक नंबर. बघूयात पुढे अजून. तर हे सुद्धा लहान लेकरांचं जम्पिंग जॅक आहे, बघू शकता. ते ट्रेन आहे, छोटा भीम ट्रेन, ही पण स्पेशल लहान लेकरांसाठीच आहे. त्याच्यानंतर हे विमान बघू शकतात. या विमानात सुद्धा लहान लेकरच बसू शकतात, मोठ्या माणसांसाठी विमान नाहीये. तर.